मी आता आपणासमोर ग.ह.पाटील यांची श्रावणबाळ ही कविता सादर करत आहे. शर आला तो धावून आला काळ, विव्हळला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ फोडुनी हाक, तो पडला जाऊनी झोक. ये राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृपती. आसवे आणुनी नयनी तो वदला हा हंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळा. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ. मम म्हातारे माय बापता नेले, तरुखाली असतील बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आणाया निर्मळ वारी मी आलो या कासारी, ही लगबग भरुनी झारी. जो परत फिरे तो तुमचा शर आला, या उरात ऋतुनी बसला. मी एकुलता पुत्र कसा हा घाला, मजवरती अवचित आला. त्या वृद्धपणी मीच एक आधार, सेवेस आता मुकणार. जा बघतील ते वाट पाखरावाणी, द्या नेऊन आधी पाणी. आहेत अंध ते दोन्ही, दुर्वार्ता फोडून काही. ही विनंती तुमच्या पायी, मज माघारी करा तुम्ही सांभाळ, होऊन या श्रावण बाळ. परिझाकुनी हे सत्य कसे राहील, विधिलेखन होई फोल. काळीज त्यांचे फाटून शोकावेगे, ते येतील माझ्या मागे. घ्या झारी मी जातो त्याचा बोल, लागला जावया खोल.
सोडिला श्वास शेवटला, तो जीव विहग फडफडला, तनु पंजर सोडून गेला, दशरथ राजा रडला धाई धाई, अडखळला ठाई ठाई. धन्यवाद.